आधी गुरुसी वंदावे, मग साधन साधावे. गुरु म्हणजे माय बाप, नाम घेता हरतील पाप. गुरु म्हणजे आहे काशी, साती तीर्थ तयापाशी. तुका म्हणे ऐसे गुरु, चरण त्याचे हृदयी धरू. नवी मुंबई महानगरपालिका या नवी मुंबईमधील अतिशय आदर्श व्यक्तिमत्व म्हटलं तर मंगेश शेडगे सर. आणि आज त्यांचा सेवानिवृत्त सोहळा आज पार पडलेला आहे. अतिशय शांत आणि मुलांसाठी अहोरात्र झटणारं हे व्यक्तिमत्व आहे. आपल्या जीवनामधील संपूर्ण आयुष्य विद्यार्थ्यांसाठी वाहून घेणारं हे व्यक्तिमत्व आहे. शाळा म्हटलं, सुंदर शाळा ही तर असलीच पाहिजे, सुंदर परिसर तर असलाच पाहिजे. शाळेच्या वातावरणाबरोबर मुलाची गुणवत्ता देखील महत्त्वाची असते. कोरोनाच्या काळामध्ये NMMS परीक्षेमध्ये पहिल्यांदाच सुरुवात केली आणि परीक्षेमध्ये 16 विद्यार्थी हे गुणवत्ताधारक झालं आणि आठवीचे 8 विद्यार्थी हे शिष्यवृत्तीधारक झाले. शाळेमधील गुणवत्ता म्हणजे विद्यार्थ्याची बुद्धिमत्ता आणि विद्यार्थ्यांची स्कॉलरशिप वेळोवेळी नित्यनियम घेऊन विद्यार्थ्यांमध्ये, शाळेमध्ये आणि नवी मुंबईमध्ये अतिशय नावलौकिक त्यांनी मिळवला. 2023-24मध्ये 38 विद्यार्थी NMMS शिष्यवृत्तीधारक झाले आणि 9 विद्यार्थी हे आठवीचे शिष्यवृत्तीधारक झाले. बघा, दीप्ती पाटील ही ठाणे जिल्ह्यामधून सर्वप्रथम आलेली आहे. यामध्ये या सरांचा देखील सिंहाचा वाटा आहे. इतर शिक्षक देखील यांचे सहकारी आहेत आणि एकत्र टीम मिळून त्यांनी शाळेतील गुणवत्ता वाढवलेली आहे आणि नवी मुंबईचं नावलौकिक देखील त्यांनी मिळवलेलं आहे. बघा, जीवनामध्ये यश हे फक्त आपण आपल्या मुलापुरते मर्यादित न ठेवता आपल्या शाळेतील मुलांमध्ये आपली मुलं शोधणारी ही शेडगे सर होते. अतिशय मनमिळाऊ आणि अतिशय धाडसी निर्णय घेणारे हे व्यक्तिमत्व होते. या सरांचा जन्म हा मुंबई येथे झाला आणि त्यांचं शिक्षण मुंबईतच पूर्ण झालं. MA D.Ed देखील ते होते. त्यांचे वडील रघुवीर शेडगे हे किरणे कामगार होते. आई जयश्री शेडगे ही गृहिणी होत्या आणि त्यांची पत्नी आज देखील नवी मुंबई येथे कार्यरत आहे.
मधुरा मंगेश शेडगे या नवी मुंबई महानगरपालिका शाळा क्रमांक 42 या त्यांच्या पत्नी इथं कार्यरत आहे. त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून त्या देखील शाळेमधील विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण उन्नतीसाठी सतत झटत असतात. विद्यार्थ्यांचं आयुष्यभर कल्याण व्हावं, विद्यार्थी एक आदर्श नागरिक घडावा यासाठी हे सर सतत प्रयत्नशील होते. जीवनामध्ये एकच ध्येय ठेवून मुलांचा सर्वांगीण विकास व्हावा आणि आपलं जीवन देखील आपल्या या कार्यामध्ये सार्थक व्हावं असं हे प्रामाणिक व्यक्तिमत्व आज सेवानिवृत्त होत आहे. मंगेश सरांचं शिक्षण म्हटलं तर पहिली ते चौथी जिल्हा परिषद शाळेमध्ये जामसडे तरवाडी येथे झालं. 5वी ते 10वी पर्यंतचे शिक्षण त्यांनी मुंबईमध्ये केलं. 11वी चेतना कॉलेजमध्ये ते शिकले. त्यानंतर त्यांनी ITI बॉम्बेमधून मोटर मेकॅनिकलमधून ते प्रथम देखील आले होते. बजाज ऑटोमध्ये तिथे त्यांनी पुणे येथे नोकरी केली. महेंद्र अँड महेंद्र कांदिवली येथे त्यांनी देखील नोकरी केली होती. D.Ed. KSS Shirodkar high school Mumbai इथं त्यांचं झालं. अनुयोग विद्यालय आहे, सरस्वती विद्यालय आहे, ज्ञानेश्वर विद्यालय आहे, साधना विद्यालय मुंबई इथे त्यांनी काही वर्ष प्राथमिक शिक्षक म्हणून देखील नोकरी केली. आणि प्रथमतः जिल्हा परिषद शाळा बोरीगाव पारसपाडा इथं त्यांनी प्राथमिक शिक्षक म्हणून प्रथम रुजू झाले. त्यानंतर तुर्भे स्टोअर जुहूगाव शाळा क्रमांक 27 आणि 2011पासून घनसोली शाळा क्रमांक 42 येथे कार्यरत आहे. असा हा त्यांचा शिक्षणाचा प्रवास स्वतःचा अतिशय व्यापक देखील आहे. असे हे व्यक्तिमत्व, या व्यक्तिमत्वाने आठवीच्या सर्व शिक्षक टीम वर्ग करून यश मिळवलेले आहे. टीम प्रमुख म्हणून नव्हे तर प्रत्यक्ष गणित विषयाचे सोप्या पद्धतीने अध्यापन करून विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचे धडे दिलेले आहे. शेडगे सरांचे मोठे हे योगदान आहे. या कामगिरीबाबत नवी मुंबई महानगरपालिकेतर्फे सरांचा वेळोवेळी प्रमाणपत्र, स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आलेला आहे. नवी मुंबई महानगरपालिका शाळा क्रमांक 42 घनसोली या शाळेचे नाव केवळ नवी मुंबई ठाणे जिल्ह्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचून घनसोली शाळेला एक नव्या उंचीवर नेऊन ठेवण्याचा योग या सरांनी दिलेला आहे. योग्य नियोजन व प्रत्यक्ष मार्गदर्शनातून आठवीला शिकवणाऱ्या शिक्षकांच्या टीमच्या सहकार्याने देखील सरांनी सिंहाचा वाटा उचललेला आहे. असं हे व्यक्तिमत्व आज सेवानिवृत्त होत आहे. या शिक्षकांचा आदर्श हा कायम समाजामध्ये राहील आणि या सरांची आठवण आणि सरांची प्रेरणा, त्यांची कामगिरी सतत चंदनासारखी सुगंधित राहील. या सरांना सेवानिवृत्तीच्या हार्दिक शुभेच्छा.